बऱ्याच वेळा मला अशा कमेंट्स येतात किंवा मेसेजेस येतात की ताई, तू आमच्या कमेंट्सना रिप्लाय देत नाहीस किंवा शंका विचारल्या तर त्यांचं निरसन करत नाहीस. पण होतं काय की माझ्या व्हिडिओजमध्ये मी शक्य तितके सगळे पॉइंट्स कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यामुळे मी नेहमी असं सांगते की व्हिडिओ जो आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि जर काही मुद्दे माझ्याकडून निसटलेले असतील तर ते मुद्दे मला आवर्जून विचारा किंवा मला आवर्जून सांगा. आणि हो, तुम्ही जर आज माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि कायदेविषयक गोष्टी, बाबी, घडामोडी, किस्से आणि केस लॉज जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या विषयावरती व्हिडिओ करायचं कारण म्हणजे मी युट्यूबवरचे भरपूर व्हिडिओज पाहिले. जेव्हा ते व्हिडिओज पाहते तेव्हा घटस्फोट कसा घ्यायचा त्यामध्ये हिंदू विवाह कायद्यातल्या सेक्शन 13(1 मधले जे ग्राउंड्स आहेत तेच सगळे ग्राउंड्स फक्त एक्सप्लेन केलेले आहेत. खरं पाहता सेक्शन 13 जो आहे त्याचा स्कोप खूप मोठा आहे, म्हणजे 13(1)(a) आहे, सेक्शन 13(2) आहे, त्याबद्दल फार जास्त बोललं जात नाही. आणि म्हणून हिंदू विवाह कायद्यांतर्गत घटस्फोट घेत असताना या सगळ्या पर्यायांचा विचार करणं आणि आपली केस जी आहे ती कुठल्या पर्यायामध्ये बसते याचा विचार करणं फार गरजेचं आहे. जुन्या हिंदू कायद्यामध्ये घटस्फोट ही संकल्पनाच मुळात नव्हती, कारण लग्न संबंधांना 7 जन्माचं बंधन समजलं जायचं. हिंदू विवाह कायदा 1955 जेव्हा अस्तित्वात आला तेव्हा कलम 13 न घटस्फोटाची कन्सेप्ट हिंदू कायद्यामध्ये आणली. आपण ज्या घटस्फोटाच्या कारणांबद्दल माहिती घेणार आहोत त्याला म्हणलं जातं कंटेस्टेड डिव्होर्स, म्हणजेच एकतर्फी घटस्फोट. या घटस्फोटासाठी जेव्हा आपण कोर्टामध्ये अर्ज दाखल करतो तेव्हा त्या अर्जाची जी चौकशी आहे, म्हणजे जी प्रोसिजर आहे ती दिवाणी प्रक्रिया संहितेनुसार होते. म्हणजे पती किंवा पत्नी यापैकी एकानं जर अर्ज दाखल केलेला असेल तर कोर्ट जे आहे ते विरुद्ध बाजूला समन्स काढतं. मग जो सामनेवाला असतो तो कोर्टामध्ये हजर राहून आपलं सविस्तर लेखी म्हणणं देतो. त्यानंतर अर्ज आणि अर्जाला दिलेलं म्हणणं आणि प्लीडिंग या सगळ्याच्या अनुषंगानं अर्जदार आणि सामनेवाला यांचा पुरावा होतो आणि वकिलांचा युक्तिवाद झाल्यानंतर प्रकरणाचा न्यायनिवाडा होतो. मग या संबंधित प्रकरणामध्ये जर मेंटेनन्स किंवा कस्टडी यासारखे अर्ज दिलेले असतील तर ते सुद्धा या प्रकरणामध्ये चालवले जातात. हिंदू विवाह कायद्यामधल्या घटस्फोटाबद्दल आपण बोलतोय तेव्हा सेक्शन 13, 13ब, 14 आणि 15 हे रिलेव्हंट सेक्शन्स आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मी सेक्शन 14 बद्दल सांगते. सेक्शन 14 असं म्हणतो की घटस्फोटाचा अर्ज दाखल कधी करायचा.
तर no petition for divorce to be presented within 1 year of marriage. म्हणजे जर तुम्ही कोर्टामध्ये घटस्फोटासाठी अर्ज दाखल करत असाल तर तुमचं लग्न होऊन किमान 1 वर्ष पूर्ण झालेलं असलं पाहिजे, त्यानंतरच तुम्ही घटस्फोटासाठी अर्ज दाखल करू शकता. अतिशय महत्वाच्या अशा सेक्शन 15 विषयी मी आता सांगते. बऱ्याचदा मी पाहिलंय काही प्रकरणांमध्ये जेव्हा परस्पर संमतीनं घटस्फोटासाठी अर्ज दाखल केलेला असतो तेव्हा काही जोडीदार असे असतात, ते अशा आविर्भावात असतात की झाला आपला 100% घटस्फोट हा होणारच, आणि ते गुपचूप साखरपुडा करून टाकतात किंवा लग्न उरकून टाकतात, जे अत्यंत चुकीचं आहे. घटस्फोटित व्यक्तींना पुन्हा लग्न कधी करायचं हे सेक्शन 15 सांगतो. जेव्हा डिझॉल्युशन ऑफ मॅरेजची कोर्ट डिक्री पास करतं, म्हणजे घटस्फोटाचा जेव्हा कोर्ट हुकुमनामा पारित करतं तेव्हापासून अपील करण्याचा जो कालावधी घालून दिलेला आहे तो कालावधी संपल्यानंतर किंवा अपील केलंय परंतु ते डिसमिस झालेलं आहे, अशा सिच्युएशन मध्ये घटस्फोटित व्यक्ती जी आहे ती दुसरं लग्न करू शकते. या कायद्याच्या कलम 13(1) मध्ये एकूण 8 ग्राउंड दिलेले आहेत. पूर्वी हे 9 ग्राउंड होते, पण लेप्रसी त्यातलं ग्राउंड हे काढून टाकले. यातलं सगळ्यात पहिलं ग्राउंड आहे ते म्हणजे adultry, म्हणजेच व्यभिचार, म्हणजे voluntary sexual intercourse with any person other than one spouse. म्हणजे आपल्या पती किंवा पत्नी व्यतिरिक्त इतर व्यक्तीसोबत शारीरिक संबंध ठेवणे ही जी ऍक्ट आहे ही व्हॉलंटरी असली पाहिजे आणि यामध्ये single act of adultery is sufficient. हे गरजेचं नाहीये की तो जोडीदार जो आहे तो adultry मध्ये राहतोय किंवा कंटिन्युअस त्याचे वेगवेगळ्या व्यक्तींसोबत सेक्शुअल रिलेशन्स आहेत. एक सिंगल ऍक्ट जो आहे adultryचा is sufficient for getting divorce. दुसरा मुद्दा म्हणजे ही जी adultry आहे, हा जो व्यभिचार आहे तो आफ्टर सोलमनायझेशन ऑफ मॅरेज असला पाहिजे. म्हणजे लग्नानंतर ही adultry त्या जोडीदारानं कमिट केली पाहिजे. म्हणजे लग्नाच्या आधी जर त्या व्यक्तीचे दुसऱ्या कोणासोबत सेक्शुअल रिलेशन्स असतील किंवा कुठले प्रेम संबंध असतील तर ते इथं कन्सिडर केले जात नाहीत. लग्नाच्या आधीच इथं काही पाहिलं जात नाही. ही गोष्ट फार महत्वाची आहे की लग्नानंतर ती व्यक्ती त्या जोडीदारासोबत किती कमिटेड आहे. हा, सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे तिसरी, व्हॉलंटरी सेक्शुअल इंटरकोर्स झाला पाहिजे. म्हणजे इंटॉक्सिकेट करून, दारू पाजून किंवा फोर्स करून जबरदस्तीनं ठेवायला भाग पाडलेले जे शारीरिक संबंध आहेत, it will not be a ground. या संदर्भातली महत्वाची केस लॉ आहे ती म्हणजे जोसेफ शाईन विरुद्ध युनियन ऑफ इंडिया. 2018 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायाधीशांच्या खंडपीठानं हा कायदा संविधानाच्या अनुच्छेद 14च्या विरुद्धचा, म्हणजे कायद्यासमोर समानतेचा हक्क लक्षात घेऊन रद्द केला. व्यभिचाराच्या कारणावरून घटस्फोटाची मागणी केली जाऊ शकते, परंतु ते गुन्ह्याच्या श्रेणीमध्ये येत नाहीत आणि या प्रकरणामध्ये कायदेशीर शिक्षा देता येत नाही हे न्यायालयानं मान्य केलं.
पुढचं ग्राउंड आहे जे आहे क्रुएल्टी, म्हणजे छळ करणे. म्हणजे any unreasonable and unacceptable conduct, such conduct causes pain and suffering to the party. आता हा जो छळ आहे तो छळ काय फक्त पतीच करतो असं काही नाहीये, बायको सुद्धा छळ करू शकते. हा छळ आहे तो दोन प्रकारचा असतो, एक म्हणजे शारीरिक छळ आणि दुसरा म्हणजे मानसिक छळ. माझा एक सुरुवातीचा जुना व्हिडिओ आहे पतीला छळणाऱ्या बायकांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला नसेल तर त्याची लिंक मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या लिंक वरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. या संदर्भातली एकदम महत्वाची केस जी आहे ती म्हणजे नारायण दास्ताने विरुद्ध सुचिता दास्ताने. या केसमध्ये मेहरबान सुप्रीम कोर्टानं काही पॉइंट सांगितलेले आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ते पॉइंट्स वाचू शकता. पण लास्ट पॉइंट जो आहे तो म्हणजे the petitioner should not have condoned the acts of cruelty. याचा अर्थ काय आहे, तर लग्न हे जे रिलेशन आहे ते आयुष्यभर तुम्ही एका व्यक्तीसोबत राहताय. या नात्यामध्ये दोघंही परफेक्ट नसतात, दोघंही कुठे ना कुठेतरी कॉम्पेन्सेट करत असतात एकमेकांच्या बिहेवियरला. तर काही गोष्टी अशा असतात की समोरचा माणूस टॉलरेट करू शकत नाही, पण जर ती व्यक्ती टॉलरेट करते तर याचा अर्थ असा की लग्न संबंध अबाधित आहेत आणि टॉलरेट करत नसेल तर ती क्रुएल्टी मानली जाईल. आता या केसमध्ये जी बायको होती सुचेता, तिचं असं वर्तन जे नारायण याला क्रुएल्टी वाटत होतं, त्यानं ही कृती कंडोन केली, म्हणजे माफ केली, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि वैवाहिक संबंध पुढे चालू ठेवले. आता समजा 10 वर्ष तुम्ही त्या जोडीदाराचं वागणं झेलताय, त्याला सहन करताय आणि अचानक 10 वर्षानंतर तुम्ही असं म्हणताय की ही तर क्रुएल्टी झाली, तर या कारणास्तव म्हणून घटस्फोट मिळू शकत नाही. कारण जोडीदाराचं हे वर्तन तुम्ही कंडोन करताय, तो टॉन्ट्स मारतोय गेली 10 वर्ष तरी सुद्धा तुम्ही त्याला सहन करताय. काहीतरी असा रिस्पॉन्स असायला पाहिजे क्रुएल्टीचा की जे नॉर्मल नसला पाहिजे, जो तुमच्या मॅरिटल रिलेशनशिपमध्ये हिंड्रन्सेस निर्माण करेल. पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे डेझर्शन. डेझर्शन म्हणजे त्याग करणे. Respondent has deserted the petitioner for period of 2 years immediately preceding the petition. म्हणजे काय, तर पती किंवा पत्नी यापैकी एकानं जर जोडीदाराचा 2 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वर्ष विनाकारणच त्याग केलेला आहे, म्हणजे सोडून निघून गेलेला आहे, किंवा पत्नी नांदायलाच तयार नसेल, जोडीदाराला त्याविरुद्ध घटस्फोटाचा अर्ज दाखल करता येतो. आता डेझर्शनचे एकूण 2 प्रकार असतात. त्यातलं पहिलं म्हणजे ऍक्च्युअल डेझर्शन, ज्यामध्ये जोडीदार जो असतो तो फिजिकली आपल्या पतीला किंवा पत्नीला सोडून देतो. ती व्यक्ती ज्या घरात राहते ते घर सोडून तो निघून जातो. आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह डेझर्शन, म्हणजे आपल्या ज्या कॉन्ज्युगल ड्युटीज आहेत, म्हणजे वैवाहिक कर्तव्य जी आहेत ती परफॉर्म न करणं, म्हणजे मुलांचा सांभाळ न करणं, सतत तिरस्कार करणं, अपमानास्पद वागणूक देणं, शरीर संबंध न ठेवणं, पत्नी जर नवऱ्यासोबत नांदायला तयार नसेल किंवा नवरा नांदवत नसेल तर काय करायचं, या अनुषंगानं सेक्शन 9 वरचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला नसेल तर त्याची लिंक मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, त्या लिंक वरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. हे जे डेझर्शन आहे म्हणजे हा जो त्याग केलेला आहे ते प्रूव्ह करण्याचे काही महत्वाचे पॉइंट्स आहेत जे एक एक करून आपण पाहू. First, there is an element of separation. Second, intention to stop performing conjugal duties. Third, without any reasonable cause. And fourth, without consent of other party. आणखी एक महत्वाचं, पत्नी जर जॉब करते, दुसऱ्या कुठल्या तरी गावी राहते आणि नवऱ्यापासून वेगळी राहते, पण तिची मॅरिटल ऑब्लिगेशन्स जी आहेत ती परफॉर्म करतेय, म्हणजे मुलाबाळांचा सांभाळ करणं, त्यांच्या एज्युकेशनची फी भरणं, संसाराला हातभार लावणं, तर डेझर्शनच्या ग्राउंडवरती घटस्फोटासाठी अर्ज दाखल करता येत नाही. किंवा मेहरबान कोर्टाला अशी विनंती करणं योग्य नाही की तिनं तिच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि नवऱ्यासोबत नांदायला त्याच्या घरी यावं. आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे conversion, म्हणजे धर्मांतर, म्हणजे either of the spouse ceases to be Hindu by conversion. लक्षात घ्या, आपण हिंदू मॅरेज ऍक्ट 1955च्या ग्राउंड फॉर divorce बद्दल बोलतोय. Either of the spouse convert झाले तर conversion itself doesn't result into divorce. समजा एक उदाहरण देते, जर माझ्या पतीनं conversion केलं, धर्मांतर केलं कुठल्या तरी दुसऱ्या धर्मामध्ये, म्हणजे it's all right, माझ्यासाठी ह्युमॅनिटी जास्त मॅटर करते ना की धर्म, कारण धर्म हा आचरणाचा भाग आहे. परंतु जर एखादी लेडी जिचा पती किंवा एखाद्याची पत्नी जर इतर धर्मामध्ये कन्व्हर्ट झाली आणि धर्म हीच गोष्ट तिच्यासाठी परमोच्च असेल की मी हिंदू आहे म्हणून मी हिंदू जोडीदार बघून त्याच्याशी लग्न केलं, आणि हा जोडीदार जर हिंदूच राहिला नाही तर त्याच्यासोबत राहण्यात काय अर्थ आहे, असाही विचार केला जातो. म्हणजे पती किंवा पत्नी यातल्या कोणीही धर्मांतर केलं तर याचा अर्थ असा नाही की त्यांचं लग्न लगेचच डिझॉल्व्ह झालं. तर जोडीदाराला हे कारण मिळतं की तो कोर्टामध्ये अर्ज दाखल करू शकतो घटस्फोटासाठी. ह्या ग्राउंडमध्ये घटस्फोट दाखल करायचा अधिकार त्यालाच आहे ज्यानं conversion केलेलं नाही. पुढचा मुद्दा आहे अनसाउंडनेस ऑफ माइंड. या कारणावरून जर अर्ज दाखल करायचा असेल तर पुढच्या दोन गोष्टी सिद्ध कराव्या लागतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे respondent is suffering from incurable unsoundness of mind, असा मानसिक आजार जो कधीही बरा होणारा नाहीये. आणि दुसरा पॉइंट म्हणजे अशी मेंटल डिसऑर्डर आहे की अर्जदार हा सामनेवाल्यासोबत राहूच शकत नाही.
पुढचा प्रकार आहे तो म्हणजे वेनरल डिसिजेस, म्हणजे लैंगिक रोग. If they are in communicable form, म्हणजे they can be transmitted from one person to another. याचा अर्थ जे डिसिजेस सेक्शुअली ट्रान्समिट होतात असा लैंगिक रोग जर त्या जोडीदाराला असेल तर या कारणास्तव सुद्धा घटस्फोटासाठी अर्ज दाखल करता येतो. आता पुढचा प्रकार आहे तो म्हणजे संन्यास घेणं, रिनाउन्सिएशन. जोडीदारांनी जर संन्यास घेतलेला आहे म्हणजे या जगातली जी मोहमाया आहे त्या सगळ्यापासून मुक्ती म्हणून त्याला कुठल्याही संबंधात राहायचं नाहीये. एखाद्या रिलिजियस ग्रुपमध्ये एंटर होऊन हे रिनाउन्सिएशन होत असतं बरं का. आणि हे जे रिनाउन्सिएशन आहे, हा जो संन्यास आहे तो रिअल असला पाहिजे. म्हणजे असं नाही की फक्त भगवे कपडे घातलेले आहेत आणि जगाचा त्याग केला असं तो स्वतः सांगतोय. हे रिनाउन्सिएशन प्रॉपर पद्धतीनं झालं गेलेलं असलं पाहिजे. पुढचा प्रकार आहे प्रिझ्युम्ड डेड, म्हणजे जी व्यक्ती सुमारे 7 वर्षापासून बेपत्ता आहे आणि ती व्यक्ती परत येईल अशी कुठलीही शाश्वती नाही, अशी जेव्हा परिस्थिती निर्माण होते तेव्हा जोडीदाराला हे कारण मिळतं घटस्फोटासाठी अर्ज दाखल करण्यासाठी. पुढचा प्रकार आहे नो रिझम्पशन ऑफ कोहॅबिटेशन, म्हणजे कोर्टानं ज्युडिशियल सेपरेशनची ऑर्डर केलेली आहे. ज्युडिशियल सेपरेशन म्हणजे काय, तर अशी काहीतरी कारणं घडतात की ज्यामुळं नवरा आणि बायको यांचे लग्न संबंध अस्तित्वात तर असतात परंतु ते वेगळे वेगळे राहत असतात. अशा परिस्थितीमध्ये त्यानंतर सुद्धा नवरा आणि बायको यांच्यामध्ये 1 वर्षापर्यंत कोणतंही कोहॅबिटेशन झालं नाही तर हे सुद्धा ग्राउंड फॉर divorce होऊ शकतं आणि यातला जोडीदार हा घटस्फोटासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल करू शकतो. पुढचा प्रकार जो आहे तो म्हणजे रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट्सची जेव्हा कोर्ट डिक्री पास करतं, म्हणजे या सिच्युएशन मध्ये होतं काय की समजा नवरा बायकोला विनाकारण सोडून गेलेला असेल किंवा बायको वाजवी कारणाविना नवऱ्याला सोडून राहत असेल तर दोघांनी एकमेकांसोबत एकत्र नांदावं म्हणून कोर्ट एक रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट्सची डिक्री पास करतं. अशी डिक्री पास झाल्यानंतर सुद्धा 1 वर्षापर्यंत जर जोडीदारांनी न्यायालयाचा आदेश पाळला नाही तर जोडीदाराला हे ग्राउंड होऊ शकतं की या कारणास्तव तो घटस्फोटासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल करू शकतो. मघापासून घटस्फोटाचे आपण जे प्रकार बघितले ते पती आणि पत्नी दोघांसाठी सुद्धा उपलब्ध आहेत, परंतु कलम 13(2) च्या खाली केवळ पत्नी जी आहे ती घटस्फोटासाठी अर्ज दाखल करू शकते. केव्हा दाखल करू शकते याबद्दलचे एकूण 4 ग्राउंड दिलेले आहेत. एक एक करून आपण ते पाहूयात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे नवऱ्यानं जर एकापेक्षा अधिक लग्न केलेली असतील तर. दुसरा प्रकार म्हणजे नवरा जो आहे तो सोडोमी, बेस्टियालिटी आणि बलात्कार यांसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये दोषी आढळला असेल तर.
तिसरा प्रकार म्हणजे जर पोटगीचा आदेश पारित करून सुद्धा, म्हणजे पतीच्या विरुद्ध जर फौजदारी प्रक्रिया संहिता 125 किंवा हिंदू अडॉप्शन मेंटेनन्सच्या कलम 18च्या अंडर कोर्टानं आदेश पारित केलेला असेल आणि असं असून सुद्धा पती आणि पत्नी यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रिकन्सिलिएशन झालेलं नसेल तर हे सुद्धा कारण बनू शकतं आणि पत्नी पतीविरुद्ध घटस्फोटासाठी अर्ज दाखल करू शकते. आणि शेवटचा म्हणजे चौथा पर्याय म्हणजे त्या महिलेचं लग्न 15 वर्षाच्या आत झालेलं आहे आणि त्या महिलेनं 18 वर्षाच्या आत ते लग्न रेप्युडिएट केलेलं असेल, म्हणजे अस्वीकार केलेला असेल, तर हे सुद्धा ग्राउंड बनू शकतं डिवोर्ससाठी पतीच्या विरुद्ध. ही जी गोष्ट आहे ती हिंदू मॅरेज ऍक्टला मुस्लिम मॅरेज ऍक्ट पासून वेगळी करते. मुस्लिम मॅरेजमध्ये जर पती पत्नी यांच्यामध्ये शरीर संबंध आलेले असतील तर मुस्लिम वाईफ जी आहे she can not repudiate her marriage, म्हणजे हा ऑप्शन फक्त हिंदू वाईफसाठी 15 वर्षापासून 18 वर्षापर्यंतच अवेलेबल आहे. आता सेक्शन 13A जो आहे तो ज्युडिशियल सेपरेशन बद्दल बोलतो. याच्याविषयी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. सध्या तरी सांगते की हा एक अल्टरनेटिव्ह रिलीफ आहे. आणि सेक्शन 13ब जो आहे डिवोर्स बाय म्युच्युअल कन्सेंट याविषयीचा मी एक पूर्ण प्रोसिजर समजावून सांगणारा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याची लिंक मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या लिंक वरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर त्या सुद्धा मला इथं कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.